तर दुसरीकडे तायडे कुटुंबानं एकनाथ खडसे यांच्यावर आरोप केलेला आहे. खडसेंनी कवडीमोल भावामध्ये जमीन खरेदी केली. आमची जमीन ही कवडीमोल भावामध्ये घेतली, साखर कारखान्यासाठी ही जमीन घेतली होती. जमीन परत करण्याची मागणी आता या कुटुंबियांनी केलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर यासाठी रिपाईनं आंदोलन सुद्धा केलं.
अरे महार जमिनीचा वतन मिळालेच पाहिजे, मिळालाच पाहिजे. शासनाची दिशाभूल करणारे एकनाथ खडसे मुर्दाबाद. माजी आमदार गुरुमुख जगवानी यांची जरा टीमने ही जागा अत्यंत कमी भावामध्ये की या ठिकाणी आपण साखर कारखाना सुरू करावा आणि त्या साखर कारखान्यामध्ये दलित मुलं, तुमची जे मुलं असतील त्या ठिकाणी त्यांचा मी समावेश करून घेऊन या बोलीवर कवडीमोल भावामध्ये ती जमीन त्यांनी नावावर करून घेतली. शारदा एकनाथ खडसे या नावावर त्यांनी केलेली आहे आणि आजही त्या जागेवर कोणताही साखर कारखाना स्थापन झालेला नसून अत्यंत ही दिशाभूल एकनाथराव खडसे यांनी केली आहे.
आमच्या डोळ्याला धारा लागत, आमचे मुलं नदान नदान होते. त्या एकनाथ खडशानं काय सांगलं की आज ह्या ठिकाणी तुम्ही आम्हाला जमीन द्या, ह्या ठिकाणी तुमचे मुलं आम्ही नोकरीवर लावू. मग त्यानं लावले का दादा? नाही लावले. मग आज आमचं पोट भुकेलं मेलं, लोक गड्डे खणता आमचे लेकरं.